गेली म्हणजे
ही का नाही टाकलं व्हायचं?
हाय. काय?
पिशवी बांधायची होती म्हणून.
काय नाही टाकलं?
त्यातच टाका ह्यातच.
हा हा टाकू की. तर चला, चालले आम्ही घरी. आलो पण 12च्या आधी तर आई घरी हजर होय.
हा.
12, 1 वाजली ना आता.
ह्याच्यात.
1 वाजली पण जेवण झालं. आईने मस्त मिठाची वांग्याची भाजी केली, ती भाकरी केली, त्या जेवण केलं. मी आल्या दोन केल्या. बाटल्या दिसते. चला तर झालं.
आणि कशात परत बांधायची?
पाण्याची बाटली ही ही आत राहू द्या, त्याच्यात हाय वर एक बारकी भरली आहे. ह्यात बारकी म्हण.
तू काढा.
हा, तू काढा दे व्हिडिओ. हा.
ही धरायची मध्ये.
आणि ही फाटल की.
बांधायची.
बांधल्यावर मध्ये बांधायचे का?
मध्ये धरायची हो ही.
झालं.
चला.
काढ.
हा, हाय की चालू आहे. चला, होत नाही, 2 मिनिटाचं होत नाही तोपर्यंत. चला तर आलो 4-5 दिवस. कालच यायचं होतं पण उशीर झाला, आज आलो होय. सकाळ सकाळ 4:30 वाजल्यापासून जागा आहे आम्ही. शुभ्रा तोका तिकडं झोपावली आहे. उशा ठेवल्यात कडेला मधोमध. ती सारखं किती किती गाड्या, किती ट्रेन बदलल्या आम्ही. सकाळी काकाच्या गाडीत आलो, तिथनं उतारलो, तिथनं लोकलमध्ये बसलो, लोकलमधनं उतारलो, कशात बसलो?
इंदोर एक्सप्रेस.
इंदोर एक्सप्रेसमध्ये बसलो, तिथनं दौंडमध्ये उतारलो, तिथं बसमध्ये बसलो, बसमधनं बारामतीला उतारलो, तिथनं आपाच्या गाडीत बसलो आणि तिथनं मग आता घरी आलो. पाच सहा पाच सहा गाड्या बदलायच्या झाल्या. दौंडला आलो, तिथं आपणला बोलवायचं पण काय झालं, भेटली बस भेटली, ती बसमध्ये बसून आलो. म्हणलं आपा गावात येतील तिथं बारामतीला न्यायला, त्याच्यामुळं मग इथल्या इथं आप्पा आलं न्यायला. तर चला, आता माहीत झालंय, एकटीला मला जायचं म्हणलं तर भ्या नाही आहे. <laughs> तुम्ही केव्हा जायचा? आमच्या आईला बस नाही जमत आणि रेल्वे तर नाहीच नाही.
आपण ते पोराच्या बर्थडेला जाऊ की आता आपण, तुम्ही, ही, मी, आपण जाऊ.
<laughs> आईला आमच्या ट्रेन आणि रेल्वे जमत नाही होय.
ती म्हणली आता birthday मोठा घालायचा आहे, म्हणले आता नाही काय करायचं.
का हो? चला, पसारा तसाच पडलाय, आता आवरायचा, चहा प्यायचा. ह्यांना दोघांना केला चहा होय. आल्या आल्या नाही केला, म्हणलं आधी जेवण करू पोटभर आणि मग जाताना चहा करू. आता हे चालल्या तर राहा म्हणती तर राहीना या, नको म्हणती घरी जाऊन केळीला औषध वगैरे सोडायचंय. भैया 2-3 दिवस झालं एकटाच भाऊ माझा आहे तिथं आहे ना. तर आता जायचं घरी. एका दिवसात किती प्रवास झाला आज बघ.
मग काय, त्या दिवशी तसाच झाला, हिथनं हिथं आलो, तिथनं तिकडे गेलो.
आज मुंबईवरनं हिथं आलो आणि हिथनं आता वांगीला जायचं म्हणजे सोलापूरला. त्या दिवशी पण सोलापूरवरनं हिथं आले आणि मग हिथनं आम्ही मुंबईला गेलो. प्रवास लय होतो जास्त. तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून. चला तर आलो मुंबईवरून, तर परवा दिवशीच आलो. काल इरबळ रेस्ट एकदम. 2-3 दिवस झालं खूप कटाळा आलता सकाळ, कारण की ट्रेनमध्ये लवकरच आलतो. इकडे बघ ना बाळा, बघ. शुभ्राला आंघोळ घालायची, अजून घरं झाडायच्यात, घरं झाडायची राहिल्यात, आवरून घेतल्यात.
भांडी घासायची, कपडे धुवायची. काल होती ती सगळी कपडे घातलेली आलेली ती सगळी धुवून टाकली, सगळं आवरलं. आई गेलत्या तिकडं गुरांकड, म्हणून व्हिडिओ काय काढणं झालंच नाही. तावेत नाही खिडकी उघडल्या. आणि चालले चपात्या होय. भाजी
भाजी करायची काहीतरी.
भाजी रात्री केलेलं वरण, परत हिरव्या मिरचीचा ठेचा.
भाजीलाच काय नाही आता. बटाटा आहे पण ती बटाटा नाही आवडत.
आयला बटाटा नाही आवडत. तर झाला आज शुक्रवार आहे ना, उद्याचा दिवस. मग परवा दिवशी जाऊन मंडई आणली का नाही मग टेन्शन नाही. मस्त अशा चपात्या चालल्यात. शुभ्रात चालले इकडून तिकडं, तिकडून इकडं. हो का उन्हाला धरतीये. काय करतीय हा? उन्हाला धरती. ऊन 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 लागतंय का तुला? ऊन लागतंय का? अ इकडे ये. इकडे ये की इकडे, इथे उभा राहा. का ग वय व्हिडिओ काढायचा आहे म्हणून. आजोबा म्हण ग एकदा. आजी आजी गप म्हणतीय. ट्रेन मध्ये आजोबाला आजोबा म्हणायची ना, हो का? आणती मला आजी म्हणा येत नाही एवढं, म्हणून तशी करते. आजी म्हण की आजी. गोप ग बर गप. आजोबा म्हणती. वांगीच्या आजोबाला म्हणायची ना तू ट्रेन मध्ये आजोबा? हम्म हम्म. आपणला आप्पा म्हणती आणि त्या आजोबाला आजोबा म्हणायची. आणि ट्रेन मध्ये पिचा सोडत नव्हती, घी म्हणायची है ना. हा चला तर असू द्या, म्हणलं काढा सकाळ सकाळ छान असा व्हिडिओ. त्या दिवशी मम्मी ती जाताना हाय थोडा काढलेला तो, आणि हा जोडून मस्तपैकी टाकायचा. परत अजून दुपारी संध्याकाळी आई गुराकडनं आले अजून एखादा काढून टाकू. आणि थंडी इतकी वाढली का नाही, किती थंडी वाजते आहे आपल्याकडं. मुंबईला कसलीच थंडी नाही, एसी लावून झोपावं लागतं, इतकं गरम होतंय. आणि इथं पार शुभ्राला मला सॉक्स, जर्किंग, परत टोपी घातली होती आम्ही. फक्त हातच तेवढं रिकाम, बाकीचं सगळं इतकं गार लागतंय. सकाळी तर उठूच वाटत नाही, इतकं कटाळा येतोय. 9, 8, 9 वाजता उठाय पार. होय काय काय झालं? चपाती खा की. तो चपाती घ्यायचा आजीकडून, पळ पळ चपाती घ्यायचा जा. चपाती घ्या आजी हिला.
चल.
चपा तो देते आजी. जा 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 जा
धर.
जा की. हा
धर की.
नको म्हणती या. हं? हा <laughs> धर. काय काय आहे?
गोलमय वय. गरम आहे की गाजे?
कुठं गरम आहे?
नाही नाही, गार आहे, पण म्हणती गरम आहे, हाताला लावले की. तर असू द्या, बाय बाय. आलो मी मुंबई वगैरे फिरून, अंबरनाथला जाऊन. आता नंतर ना लई दिवस लागतात मुंबईला जायला, सारखं सारखं काय जाणं होत नाही. आम्ही लग्न झाल्यावर गेलतो, पाडवा होता त्यावेळेस, त्याच्यावर आता गेलो. आता त्याच्यावर परत कधी जातोय ही सांगता येत नाही. अचानक निघालो की निघालो. हे शुभ्रा, हा उठ आता.